महानगरपालिकेवरती महायुतीचा भगवा फडकवायचा आहे, त्याची ही नांदी सुरुवात झाली. किती पण एकत्र येऊ द्या, महायुती त्याला खंबीर सामोरं जाणार.
उबाठा गटाला आम्ही खिंडार पाडली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा गड असलेल्या विक्रोळी विधानसभेत आज ठाकरे गटाला शिवसेना शिंदे पक्षाने धक्का दिला आहे. आज मोठ्या संख्येने उबाठाचे शिवसैनिक शिंदे गटात सामील झाले. शिवसेना नेते मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते आज विक्रोळीत हा पक्षप्रवेश पार पडला. विधानसभा अध्यक्ष अनिल पांगारे यांच्या वतीने पक्षप्रवेश, विद्यार्थी गुणगौरव आणि रिक्षाचालकांना विमा वाटपही करण्यात आला. ही पालिका निवडणुकीची नांदी आहे. कोणी कितीही एकत्र येऊ द्या, महायुतीचा भगवाच फडकणार, अशी प्रतिक्रिया यावेळी भरत गोगावले यांनी दिली.
काय ना, आजचा हा कार्यक्रम अनिल पांगारे यांच्या विभागामध्ये हा संपन्न होतोय. ह्या कार्यक्रमाला आता सर्व मान्यवर आलेले आहेत. हे जे काय आता ज्यांनी प्रवेश केले त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि येणाऱ्या महानगरपालिकेवरती महायुतीचा भगवा फडकवायचा आहे, त्याची ही नांदी सुरुवात झाली. जोरदार जोरदार, काळजी करायचं कारण नाही. किती पण एकत्र येऊ द्या, महायुती त्याला खंबीर सामोरं जाणार.
तर आम्ही उबाठाला विक्रोळीत खिंडार पाडल्याचे अनिल पांगारे यांनी सांगितले.
आज आपल्या शिवसेना म्हणजे उबाठा गटाला आम्ही खिंडार पाडली आहे. डॉक्टर लोक आहेत, वकील आहेत, डॉक्टर संजय पोळे आहेत, असे वकील आहेत, टीचर्स आहेत, ट्रान्सपोर्ट कंपनीवाले आहे, म्हणजे रहमान तांबोली, असे सर्व लोक आहेत, भरपूर असे आहेत. एक 50-100 लोक आहेत जे आपल्यात आज प्रवेश झाले. आम्ही आज उबाठा पक्षाला खिंडार पाडली आहे. तसंच आम्ही आज इथे विद्यार्थी गुणगौरव सोहळा घेतला आहे. विद्यार्थी लोकांचा आम्ही गुणगौरव केला आहे. रिक्षावाल्यांना 2 लाखाचा विमा आम्ही एक दिला आहे. छत्र्या वाटप केल्या आहे, पक्षप्रवेश केला, असे काही कार्यक्रम आम्ही आज केले आहेत. आणि आज भरतशेठ गोगावले साहेब जे आपले कॅबिनेट मिनिस्टर आहे त्यांच्या अंडरमध्ये आम्ही हे सर्व केलं आहे. तसंच दत्ताजी दळवी साहेब होते, त्याच्यानंतर राजेश सोनावणे आहेत, आमचे दोन्ही शाखा प्रमुख दीपक ओवाळ आहेत, गोरुले आहे, असे काही पदाधिकारी आमचे सर्व सपोर्ट करून हा कार्यक्रम आम्ही राबवला आहे आणि तो यशस्वी झालेला आहे असं मला वाटतं आहे.